आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेसवर अर्जुनवाड फाट्यावर चाकूच्या धाकाने लुटणाऱ्या एकाला अटक करण्यात आली आहे. यातील दोन संशयित पसार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. चोरट्याकडून एकोणचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली. सुमित शत्रुघ्न काळे, वय एकोणीस वर्ष, राहणार माजी सैनिक वसाहत, पारधी वस्ती, मिरज असे अटक केलेल्यांचे नाव आहे. जितू चव्हाण, सध्या राहणार पारधी वस्ती, मिरज. चव्हाण याचा मित्र, नाव पत्ता नाही, अशी पसार झालेल्यांची नावे आहेत. दिनांक बावीस डिसेंबर रोजी पहाटे कोल्हापूर-सोलापूर एक्सप्रेसवेवर अर्जुनवाड फाट्याजवळ उभ्या असलेल्या एका कारमधील व्यक्तीला तिघांनी चाकूचा धाक दाखवून लुटले होते. त्यातील संशयितांना पकडण्याच्या सूचना गांधी चौक पोलिसांना दिल्या होत्या. सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला चोरट्यांना पकडण्याचे आदेश दिले होते. पथक चोरट्याचा शोध घेत असताना एकजण चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी नशेमन हॉटेलजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. काळे तेथे आल्यानंतर त्याला पथकाने ताब्यात घेतले. त्याची तपासणी केल्यावर त्याच्याजवळ दागिने, घड्याळ सापडले. त्याबाबत चौकशी केल्यानंतर त्याने अर्जुनवाड फाटा येथे अन्य दोन साथीदारांच्या मदतीने लुटल्याची कबुली दिली. एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करून त्याला अटक करण्यात आली. मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौकचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, सूरज पाटील, अभिजित धनगर, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, बसवराज कुंदगोळ यांच्या पथकाने ही कारवाई केली.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंधरा मिनटं ते तीन वाजून तीस मिनटं ते दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लूटमार केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक चोवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांनी गोपनीय माहितीदाराच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे, राहणार पारधी वस्ती मिरज, हा विक्रीकरता नरिमन हॉटेलजवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौकीकडील सर्व डीबी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले व आरोपीकडून गुन्हा केल्यानंतर चोरी गेलेला मुद्देमाल, त्यामध्ये एक टायटनचे किमती घड्याळ, एक सोन्याचे मणिमंगळसूत्र, एक सोन्याचे धा धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्त्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडकीस येतील का या अनुषंगाने तपास सुरू आहे. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. तसेच डीबी पथक याचा पुढील तपास करत आहे. अशी अशा प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे.